नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सफाई कर्मचारी पदासाठी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. या पदासाठी मित्रांनो टोटल 484 जागा भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया मागितलेला नाही, ज्यामध्ये तुम्हाला वेतन 16,500 28,145 या पे स्केल दरम्यान या ठिकाणी मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे यासाठी जो पेपर आहे तो तुम्ही मराठीमधून देऊ शकता. महाराष्ट्रामध्येच एक्झाम सेंटर्स आहेत, महाराष्ट्रामध्येच नोकरी ठिकाण आहे, सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत. तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की Subscribe करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. सेंट्रल गव्हर्नमेंटची जरी नोकरी असली तरी फक्त महाराष्ट्रातील जागांसाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे, त्यामध्ये मराठी येणे आवश्यक आहे. ती एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला म्हणता येईल. यामध्ये बघा, जाहिरात जी आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंट, माफ करा, सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. जी बँक सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येते त्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये सफाई कर्मचारी कम सब स्टाफ और सब स्टाफ या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. थोडक्यात गट ड मधील आपण हे पद, त्या कॅटेगरीमधील पद आपण हे म्हणू शकतो, ज्यामध्ये सफाई कर्मचारीची पदे ई बँकेमध्ये या ठिकाणी भरली जाणार आहेत. जर तुम्ही बघितला तर अशा प्रकारची जाहिराती फार कमी निघत असतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही दहावी बेसिसवर नोकरी शोधत असाल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. यामध्ये ऑल ओव्हर इंडिया रिक्रुटमेंट होत आहे मित्रांनो, मात्र महाराष्ट्रामध्ये नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत आणि त्यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही जर महाराष्ट्रामधून अप्लाय करणार असाल तर नक्कीच तुमच्यासाठी चांगली गोष्ट म्हणता येईल. सर्वात अगोदर आपण बघूया यासाठी पे स्केल काय राहणार आहे. त्या अगोदर बघा, जॉब अँड डिझिग्नेशन जे आहे ते सफाई कर्मचारीचा आहे या ठिकाणी, त्या पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे किंवा सब स्टाफ या नावाखाली ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये पेस्केल जर बघितला 14,500, 25,145 किंवा 16,500 ते 28,145 या दरम्यान तुमचा राहणार आहे. या सॅलरीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सामावून घेतलं जाईल. सॅलरीबाबत तुम्हाला काळजी करण्याची गरज राहणार नाही मित्रांनो, कारण त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो सॅलरी मिळत राहील. सॅलरी चांगली आहे कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे. पुढे आपण बघूया यासाठी जे नंबर ऑफ व्हॅकन्सी आहेत त्या कशा प्रकारे आहेत. तर बघा, स्टेट वाईज आणि या ठिकाणी कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे. त्यानुसार तुम्ही बघू शकता, स्टेट वाईज जर तुम्हाला बघायचं असेल तर MMZO आणि पुणे या रिजनसाठी किंवा महाराष्ट्र स्टेटसाठी टोटल 118 जागा भरल्या जाणार आहेत. सर्वात जास्त जागा 484 जागांपैकी या सगळ्यात जास्त जागा महाराष्ट्रासाठी आहेत. या 118 पैकी तुम्ही कॅटेगरी वाईज जे विश्लेषण दिलेलं आहे ते या ठिकाणी पाहू शकता आणि त्यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत हे तुम्हाला पाहता येईल. महाराष्ट्रामधून अप्लाय करायचं असेल तर अगेन मी रिपीट करत आहे, मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये जागा भरल्या जाणार आहेत त्या डिव्हिजन वाईज कशा प्रकारे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी रिजन वाईज जागांचं विश्लेषण महाराष्ट्रामधील बघू शकता. त्यामध्ये MMZO Mumbai रिजनसाठी 11 जागा आहेत, अमरावतीसाठी 27, नागपूरला 18, अहमदनगर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 18 जागांसाठी भरती होत आहे. छत्रपती संभाजीनगरला 13 जागा आहेत, नाशिकला 16, तर पुणे या ठिकाणी 15 जागा भरल्या जाणार आहेत. अशा 118 जागा या महाराष्ट्रामध्ये भरल्या जातील. अगेन जे कॅटेगरी विश्लेषण आहे तेही तुम्ही पाहू शकता. भरपूर जागा आहेत, तुम्हाला नजीकचा तुमच्या त्या ठिकाणी मित्रांनो डिस्ट्रिक्ट सुद्धा मिळू शकते. ही आपण एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी माहिती घेत आहोत. आता आपण बघूया यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार. तर बघा, education qualification, the minimum education qualification shall be 10th standard pass, SSC pass or its equivalent examination pass. थोडक्यात दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला नाही आहे. आपण जर बघितला तर 10 पासवर शिपाई कॅटेगरीमधील पदांसाठी सध्या जाहिराती कमी प्रसिद्ध होत असतात. अशा वेळी तुम्ही या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक राहील. आणखीन पुढे जाऊन आपण बघूया यासाठी एज लिमिट काय राहणार आहे. तर तुम्ही बघू शकता एज जे असणार आहे ते या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेले आहे 18 ते 26 वर्ष एज लिमिट तुमचं राहणार आहे. हे ओपनसाठी आहे. यामध्ये रिलॅक्सेशन सुद्धा मिळत आहे कॅटेगरी वाईज, ज्याची माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी इझी जाईल मित्रांनो. लक्षात घ्या, एज ऑफ the candidate या ठिकाणी 18 ते 26 वर्ष हे ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर आपण बघूया या पुढची माहिती. मी ऑलरेडी तुम्हाला एज लिमिट सांगितलेलं आहे, जे ओपनसाठी 18 ते 26 वर्ष राहील. SC ST ला या ठिकाणी कॅटेगरी वाईज जे रिलॅक्सेशन आहे ते सुद्धा लागू होत आहे. सिलेक्शन प्रोसेस बघा कशा प्रकारे राहणार आहे. सिलेक्शन जे असणार आहे ती एक्झाम कंडक्ट केली जाईल IBPS मार्फत आणि लोकल लँग्वेज टेस्ट जे असणार आहे ते तुम्हाला बँकेमार्फत त्या ठिकाणी घेतली जाईल. IBPS मार्फत रिक्रुटमेंट होत असल्यामुळे त्यामध्ये काही इश्यू येणार नाही, व्यवस्थित एक्झाम होऊन जाईल. यामध्ये English language knowledge, general awareness, elementary arithmetic आणि सायकोमेट्रिक टेस्ट, रिझनिंग याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. टोटल 70 मार्कांची एक्झाम असणार आहे आणि 90 मिनिट्सचा ड्युरेशन तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. मीडियम ऑफ एक्झाम, एक्झामचं मीडियम तुम्ही बघू शकता. इंग्लिशची एक्झाम फक्त इंग्लिशमध्ये होईल, इतर 3 जे सब्जेक्ट आहेत त्यासाठी तुम्ही मराठीमधून एक्झाम देऊ शकता. त्यानंतर तुमची लोकल लँग्वेज टेस्ट सुद्धा मित्रांनो होणार आहे. After online examination 4 times of total vacancies, 4 times of total vacancies नुसार तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट केलं जाईल आणि त्यामध्ये तुमची लोकल लँग्वेज टेस्ट होणार आहे, ज्यामध्ये 30 मार्क असणार आहेत, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन जे असणार आहे ते होणार आहे. एक्झामचं मीडियम जर बघितला तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रामध्ये जर अप्लाय करणार असाल तर इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी भाषेमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. ही एक महत्त्वाची आणि खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे मित्रांनो. पुढे आपण बघा यासाठी स्टेट वाईज एक्झामिनेशन सेंटर्स त्यांनी दिले आहेत. तर MMM, ZO आणि पुणे या महाराष्ट्र स्टेटसाठी त्यांनी जर बघितला तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर इतके एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम देऊ शकाल. या ठिकाणी महत्त्वाचे काही डेट्स बघा, तर ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी 20/12 पासून सुरुवात झालेली आहे. 9/1/2024 पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्याच दरम्यान तुम्हाला फी सुद्धा भरायची आहे. फी 175 ही राहणार आहे जर तुम्ही SC, ST, handicap किंवा एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट असाल तर. ओपन कॅटेगरीला मात्र 850 रुपये फॉर्म फी या ठिकाणी भरावी लागेल. यासाठी कंडक्ट ऑफ ऑनलाईन एक्झामिनेशन जे असणार आहे ते फेब 2024 मध्ये होईल. रिझल्ट त्याचा फेब्रुवारीमध्येच येईल. त्यानंतर जे लोकल लँग्वेज टेस्ट असणार आहे ते तुमची मार्चमध्ये होणार आहे. त्यामुळे मार्च एंडपर्यंत तुमच्याकडे मित्रांनो एक चांगली नोकरी असू शकते. महाराष्ट्रामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बँकेमध्ये काम करण्याची संधी तुम्हाला या भरतीमार्फत या ठिकाणी मिळू शकते. या भरतीचा अपडेट तुम्हाला eMahaJobs ॲपवर पाहता येईल. त्या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती मित्रांनो घेऊ शकता, ज्यामध्ये Notification मी सुद्धा अपलोड केलेली आहे. एक चांगली संधी आहे, या ठिकाणी प्रयत्न करण्यासाठी तुम्हाला काही इश्यू येणार नाही आहे, कारण 10th पासवर अप्लाय करायचा आहे. फक्त एज क्रायटेरिया तुम्हाला एक वेळ पाहता आला पाहिजे, कारण एज क्रायटेरियामध्ये जर तुम्ही फिट झाला तर मात्र नक्कीच तुमच्यासाठी ही मोठी संधी म्हणता येईल. या भरतीबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल नोंदसाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली गव्हर्नमेंट अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.